নামে ちゃっ বাবা জে নাইক না জে বাবা জে আদিনা জে বাবা জে নামে ちゃっ বাবা জে নাইক না জে বাবা জে देशमुख राहणार गौड तालुका कळम जिल्हा धाराशिव तर शा, मी शालेय पोषणार संघटनेची जिल्हाध्यक्ष असून राज्याची सदस्य आहे तरी आमच्या कामगाराला तेवीस वर्ष झालं तर त्यांनी पन्नास पैशापासून आता त्र्याऐंशी रुपयापर्यंत काम करते ह्या जगात एवढ्या भारतात तर एवढं मानधन कमी कुठं का तर ह्या सरकारनं शालेय पोषणार कामगाराचा का विचार करू नये तर ह्या शालेय पोषणार कामगाराचा ह्या शासनानं विचार करावा आणि ह्यांना कमीत कमी हरियाणामध्ये केरळमध्ये अठरा हजार मानधन आहे तर ह्या कामगाराला शासनानं अठरा हजार मानधन द्यावं शा शासकीय सेवेत रुजू करावं दहा महिन्याच्या ऐवजी बारा महिने मानधन द्यावं आणि ह्या कामगाराला शिपायाचा दर्जा द्यावा तर ह्या शाळेमध्ये शिक्षक गेलं की सगळे साफसफाई करायलावते ते झाडाची आळी खुरपाय लावते झाडाला पाणी द्यायला लावते ते आणि संड्यास बाथरूम पण धुवायला लावते ते पण त्याच हातानं शा शालेय पोषण आर शिजव ते थोडा अतिचार आमच्या चारा कामगारावर ह्या शासनाला कळत नाही का तर ह्या शासनानं या कामगाराचा पुर पुरे पूर्व पूर विचार करावा आणि ह्यांली अठरा हजार मान्य कामात रुजू करावं आज आम्ही शाळेमध्ये आज उद्या शाळा भरायची म्हणता ह्या कामगाराला चुकी नसताना अगर आम्ही झाडीत नाव परिसर म्हणलं की आम्ही तुम्हाला काढून टाकू आम्ही दुसऱ्या बायका घेऊ तर हे का हे शासनानं लक्षात घ्यावं आणि प्रत्येक शाळेवर पत्र टाकावं या ह्या कामगाराला बिनचुकीचं बिन अन्यायाचं काढायचं नाही कशासाठी आणला तर खाऊ पोषण आहार मध्ये पगार वाढ नाही मानधनात वाढ नाही आम्हाला कुठलं तर शेवेत वाढ नाही आम्हाला महिन्याच्या चार सुट्ट्या नसतात आणि नसल ती काम आम्हाला लावते तर असेल ती रजा भेटायला पाहिजे बारा महिन्याचं मानधन भेटलं पाहिजे